नगर शहर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांच्या उपस्थितीत नगर शहरातील असंख्य युवकांनी राष्ट्रवादी congress अजित पवार गटात प्रवेश केलाय. युवकांनी काम करण्याच्या मागे उभा राहण्याची भावना मनात आल्यानंतर त्यांनी सर्व सहकारी मित्रांसोबत राष्ट्रवादी congress अजित पवार गटात प्रवेश केला. अशा अनेक युवकांना एकत्रित आणून एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न आपला सर्वांचा असणार आहे. या सर्व युवकांचे राष्ट्रवादी congress पक्षात मी स्वागत करतो, असं प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केले. नगर शहरातील सारसनगर येथील प्रचार फेरी दरम्यान सामाजिक कार्यकर्ते पप्पू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार Sangram jagtap यांच्या हस्ते प्रवीण कांबळे, गणेश शिंपी, शुभम मोरे, मयूर जाधव, नवनाथ मोरे यांच्यासह अनेक युवकांनी राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पप्पू पाटील, विकी तिवारी, गणेश ससाणे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रवीण कांबळे म्हणाले की महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांच्या विकास कामाला प्रेरित होऊन अनेक युवकांनी त्यांच्या सारसनगर येथील प्रचारादरम्यान राष्ट्रवादी congress अजित पवार गटात प्रवेश केला. आम्ही कायम आमदार Sangram jagtap यांच्यासोबत राहून काम करणार आणि जास्तीत जास्त संघटन वाढविण्याचं काम करू, असं कांबळे यांनी म्हटलंय.
आज प्रवीणजी कांबळे यांनी व त्यांच्या सर्व असंख्य मित्र परिवारांनी आज राष्ट्रवादी congress पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश केला आहे. त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यांनी अत्यंत एक चांगला निर्णय घेतला आणि आज कुठेतरी आपण काम करणाऱ्या माणसाच्या मागं उभं राहिलं पाहिजे अशी भावना त्यांच्या मनामध्ये आल्यानंतर त्यांनी सर्व सहकाऱ्यांनी त्याला सकारात्मकता दर्शवली आणि त्या माध्यमातून तो आज निर्णय झालेला आहे. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक तरुणांना कुठेतरी मार्गदर्शन करून एकत्र आणून एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा असतो आणि त्याच्यामध्ये आज प्रवीणजी कांबळे देखील सहभागी झाले आहेत. त्यांचं मी मनपूर्वक स्वागत देखील करतो. त्यांच्या पुढील वाटचालीकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
विकासाला प्रेरित होऊन मी आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली काम करत येणार, पुढेही करत राहणार, कायम एकनिष्ठ पद्धतीने काम करणार अशी मी ग्वाही देतो. विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.